मंडळी, जय जवान जय किसान. आज म- खटावच्या मैदानात यायची भरपूर इच्छा होती, परंतु मैदानात येऊ शकलो नाही आणि मैदान लाईव्ह बघितलं कारण दुट्टीवरती आहे. अं, परंतु आज जबरदस्त गाडी पळाली बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, जो गेल्या वर्षी काळ गाजवला होता सलग पंधरा सोळा मैदानं, त्याच तेच स्पीड आज आपल्याला बघायला गावलं. आणि त्याच्याबरोबर निंबाळकर सरांचा सर्जा अ, गेली चार पाच मैदानं सरांचं नाव राखण्याचं काम करतोय. त्याचबरोबर विठ्ठल ड्रायव्हर तिन्हीही अ, जे त्रिकूट जमलं आणि आजची गाडी जी जबरदस्त पळाली. अ, आज नामवंत बैलं होती, याच्यामध्ये सुट्टा निकाल घेणं फार मोठं म्हणजे जिगरीची गोष्ट होती, परंतु आज करून दाखवलं. माणूस गेलं तरी बघा, मी तुम्हाला पाठीमागंही म्हणतो, अ, माणूस गेला तरी त्याचं नाव मरत नाही, असं नाव ही बैलं उज्ज्वल करतात. असा बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि त्याच्याबरोबर सर्जा पळाला. दोन्ही बैलांना एक माझ्या त्या चॅनलतर्फे शुभेच्छा आणि एकदम जबरदस्त गाडी पळाली. फायनलला राहिलेल्या सर्व गाड्यांना मी शुभेच्छा देतो. थांबतो. जय जवान जय किसान.